नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मोबाईलवरून मराठी लग्नाचा बायोडाटा कसा बनवायचा. अगदी सोपं आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. पहिले काम, तुमचा मोबाईल घ्या आणि गुगल उघडा. मग सर्च बारमध्ये टाईप करा Marathi biodata maker. Search केल्यानंतर मला इथं वेबसाईट दिसत आहेत. त्यामध्ये दुसऱ्या नंबरची जी वेबसाईट आहे ते तुम्ही ओपन करायचं आहे, free Marathi biodata dot in, जिथं ब असं केलेलं आहे ती वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट सगळ्यात चांगली आहे, ती मी ओपन करत आहे. वेबसाईट ओपन केलेली आहे, त्याचा इंटरफेस तुम्हाला असा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. यावरती पहिलंच बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्रिएट बायोडाटा नाव. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म दिसेल, तीही माहिती भरायची आहे तुम्हाला, जसे पूर्ण नाव, जन्मतारीख, उंची वगैरे. मी हा व्हिडिओ पॉज करतो आणि माझी माहिती भरून घेतो, जेणेकरून व्हिडिओ हा मोठा नाही होणार. मित्रांनो, माझी माहिती भरून झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी इथं फोटो अपलोड केलेला आहे आणि देवाचा फोटो पण इथं सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही इथं फोटो निवडू शकता तुमच्या आवडीनुसार, जसे की शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी समर्थ असे फोटो निवडू शकता. मी सध्या गणपतीचा फोटो सिलेक्ट करत आहे आणि तुम्ही इथे दुसरी माहिती भरू शकता, जसे की तुमचे पूर्ण नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, धर्म, नाडी असे भरपूर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला कुठला पण माहिती माहिती नाही तर तुम्ही इथं ग्रीन टिकवरती क्लिक करू शकता, जेणेकरून ती माहिती तुम्हाला बायोडेटावरती दिसणार नाही, किंवा ती माहिती रिकामी पण सोडू शकता, तरी पण तुमचा ती माहिती बायोडेटावरती दिसणार नाही. मी इथं माहिती भरलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला क्रिएट बायोडेटावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा बायोडाटा बनलेला आहे आणि इथं खूप सारे खालती टेम्पलेट पण आहेत. तुम्ही जो पाहिजे तो टेम्पलेट निवडू शकता इथून. मी तुम्ही बघू शकता मी टेम्पलेट चेंज करत आहे आणि वरती प्रिव्ह्यू चेंज होत आहे.
टेम्पलेट सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्ही खालती येऊन तुम्हाला जो हवा तो फॉर्मॅट इथून तुम्ही डाउनलोड करू शकता, जसे की पी डी एफ, वर्ड किंवा इमेज. दुसऱ्या कुठल्याही वेबसाईटवरती तुम्हाला वर्ड फॉर्मॅट दिसणार नाही, तर या वेबसाईटवरती तुम्हाला वर्ड फॉर्मॅट आणि ते पण खूप हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला इथं भेटेल या वेबसाईटवरती. तुम्ही यावरती क्लिक करून तुम्ही तो बायोडाटा तुमचा डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा बायोडाटा फक्त पाच मिनिटांमध्ये बनवू शकता या वेबसाईटमधून. तर कसा वाटला व्हिडिओ ते जरूर कळवा आम्हाला. धन्यवाद.